तुम्ही एकदा सगळ्या महाराष्ट्रातल्या आमदारांनी पैसे भरले परंतु मी एक मी कुठे अपिले केला नाही कारण पराभव आपण चुकायला पाहिजे आणि त्यामुळे आपण काज सांगता कामा नाही आपण काम केलं पाहिजे त्यामुळे आता झालेल्या पराभवाबद्दल आपण बोलायचं नाही कोणाला दोष घ्यायचं नाही आपल्याला पुढे काम करायचं आहे आणि पुन्हा एकदा वीस लोकांचा आमदार असेल मला आमदार म्हणा असं मला कधी म्हणणं नव्हतं

चढउतार येत असतात आणि आपण काय आपल्या नावात मिळालो मानलो नाही की हे पद मला आयुष्य करून मिळालं पाहिजे असं पण नसत आज अनेक लोक सांगतील मी सिग्रेट नाही आणि माझं म्हणणं मी आपल्याच्या पत्रामध्ये आपल्या सगळ्यांकडे पचवलं आहे माझं काय म्हणणं आहे ते गेले दोन दिवस आपण सगळ्यांनी वाचलेलं आहे त्यामुळे माझं म्हणणं काय वेगळं त्याच्यापेक्षा असू शकत नाही आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याबद्दल अनेक लोक सांगतील की आम्ही साहेब तुमच्या शोध करीत आहोत काही लोक शोध काही लोक कळतील परंतु जे असते त्या शेवटच्या माणसांपर्यंत आपल्यावर आहे काम करायचं असा निश्चय या ठिकाणी केला आहे आणि तो लोकशाहीमध्ये एखाद्या कार्यकर्त्याच्या विरोधात आपल्या विरोधात कोणाला तर त्यांच्यावर आम्ही राष्ट्र सवण्यास कोणी पडणार नाही मतदारसंघातील सरकारी कर्मचारी यांनी पण लक्षात घेतलं पाहिजे की या मतदारसंघातील भाजप हातात लोक माझ्या पाठीशी आहे आणि या मतदारांबरोबर आज तुमच्या मार्गे लोक आज पराभव जाऊन सुद्धा माझ्या पाठीशी आहे आणि त्यामुळे ती ताकद माझी रस्त्यावरची ताकद जी आहे आणि जर कोणी कोणाला उभा त्रास देण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणे ही ताकद आपण रस्त्यावर उचलून त्यांना न्याय द्यायचं स्वस्त असणार एवढं एखादा काम करावं बहिणी अजून पंधराशे ते एकवीसशे रुपये एकवीसशे रुपये पंधरा झाले तर मात्र आपल्याला रस्ता उतरावा आपल्याला द्या आज आमदार नसल्यामुळे अनेक मला वाटतं की आमदारकी नसल्यामुळे काय म्हणतो परंतु मी आमदार केलेलं